ganpati bappa Mangalmurti. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. pusadचा मानाचा गणपती आणि त्या ठिकाणी आपण जे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी श्री गणेश उत्सवाची परंपरा सुरू केली, ती परंपरा अविरत आपल्या pusad शहरामध्ये अद्यापही सुरू आहे. जे मानाचा गणपती म्हणून pusad शहरात ओळखला जाणारा गणबादेव आपण त्याच ठिकाणी आज आलेलो आहे. या गणपतीचा महिमाही तेवढाच मोठा आहे. आता या संबंधी संपूर्ण माहिती आपण जे आपले पाटील सर आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग सर नमस्कार.
नमस्कार.
आम्ही श्री गणबादेव यांचा महिमा ऐकलेला आहे आणि जे इथलचे इव्हेंट होतात किंवा इथलचा जो दिनक्रम चालतो तोही आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकलेला आहे. परंतु जे आपले प्रेक्षक आहे त्यांनाही ते आम्हाला सांगावयाचं आहे, त्याचमुळे आम्ही चक्क आपल्या मंडळाला भेट द्यायला आलेलो आहे. तर सर्वप्रथम ही सर्व जी घटनाक्रम आहे किंवा हा जो 10 दिवसाचा दिनक्रम आहे त्याबद्दल माहिती द्या आम्हाला.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. गणबादेव आपल्या सर्वांची इच्छित मनोकामना पूर्ण करो हीच गणबादेवचरणी प्रार्थना करतो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी संस्कृती जतन व समाज प्रबोधन या उदात्त हेतूने गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि तोच हेतू आजपर्यंत म्हणजेच गणबादेव गणेशोत्सव मंडळाचं हे 120वं वर्ष, या 120व्या वर्षी सुद्धा तो महिमा, तो विचार आजही जतन केलेला आहे गणबादेव गणेशोत्सव मंडळानं. यावर्षी सुद्धा गणबादेव गणेशोत्सव पारंपरिक त्याच्या रथामध्ये तो विराजमान होऊन शहर प्रदक्षिणा घेऊन आपल्या 14 किलो चांदीच्या सिंहासनावर आरूढ झालेला आहे. यावर्षीचं महत्त्व सांगायचं म्हणजेच समाज प्रबोधन हे फार महत्त्वाचं असतं. याच आणि संस्कृती जतन यामध्ये तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे 11वे वंशज श्री शिरीष महाराज यांचं दिनांक 13 तारखेला कीर्तनाचा कार्यक्रम आपल्या मंडळात मंडपात होणार आहे. एक पावन व्यक्तिमत्वाचं कुटुंबातील सदस्य त्यांचे पदस्पर्श या pusad नगरीला लागणार आहेत आणि त्यांचा सुंदर कीर्तनाचा कार्यक्रम आपल्या गणबादेव गणेश मंडळात ते कीर्तनाद्वारे समाज प्रबोधन करणार आहेत. त्याचबरोबर समाज प्रबोधनामधून दुसरा एक मार्ग म्हणजेच समाजाला मार्गदर्शन करणे, यामध्ये 13 तारखेला सायंकाळी 9 वाजता पुसदमधील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अक्षय शिंदे सर यांचं फार सुंदर व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. विषय आहे आजची जीवन पद्धती आणि मानसिक स्वास्थ्य या विषयावर डॉक्टर अक्षय शिंदे सर फार सुंदर मार्गदर्शन करणार आहेत. त्याही कार्यक्रमाचा लाभ भक्त घेतीलच याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर सर्वांच्या नवसाला पावणारा, हाकेला धावून येणारा अशा या गणबादेवाची ख्याती या संपूर्ण pusad परिसरामध्ये नाही तर pusad तालुक्यामध्ये आहे. भक्तगण आपलं दुःख गणबादेवाशी व्यक्त करतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर नारळाच्या तोरणाच्या स्वरूपात, चांदीच्या स्वरूपात, तो मोदक असो किंवा पाळणा असो किंवा दुर्वा असो किंवा विविध स्वरूपात आपली देणगी गणबादेवाच्या चरणी अर्पण करून ही आपली मनोकामना ते अशा प्रकारे पूर्ण करत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे आपण जो सुंदर मंडप या ठिकाणी पाहत आहात, एका भक्ताला गणबादेवाचा आशीर्वाद लाभला म्हणा आणि त्यांनी त्याची मनोकामना या ठिकाणी व्यक्त केली की यावर्षी जो सुंदर मंडप या ठिकाणी आहे त्या मंडपाला लागणारा पूर्ण खर्च ते भक्त देणार आहेत. त्यांचं नाव आहे श्री सचिन सूर्यवंशी आणि डॉक्टर श्री सचिन सूर्यवंशी आणि डॉक्टर सौ रेखा सूर्यवंशी हे तामसा या गावातील प्रसिद्ध डॉक्टर आहेत. त्यांनी गणबादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यांची मनोकामना या ठिकाणी व्यक्त केली त्यांनी आणि या मंडपाचा पूर्ण खर्च त्यांनी उचललेला आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते, गणबादेवाचे सर्व कार्यकर्ते यांचं एकच ब्रीद आहे, ते म्हणजे गणबादेवाच्या भक्तांची सेवा करणं, गणबादेवाची सेवा आणि त्यांच्या भक्तांची सेवा करणं, यामध्येच सर्व कार्यकर्ते हे तन मन धनाने पूर्ण गणबादेवाची सेवा करत असतात, त्यांच्या भक्तांची सुद्धा सेवा करत असतात.
यात महत्वाचं म्हणजे आपण ज्याप्रमाणे बघतो की जेवढे जुने हे मंडळ आहे किंवा हे जे ट्रस्ट आहे तेवढाच जुना यांचा वारसा सुद्धा आहे. जेवढेही 10 दिवस आहे काही ना काही वेगळे घेऊन येण्याचा हे मंडळ ही ट्रस्ट प्रयत्न करत असते. आता याच 10 दिवसामध्ये कोणकोणते कार्यक्रम आहेत, थोडक्यात एक कार्यक्रम आपण बघितला की जे जगद्गुरु संत तुकाराम
हा तुकाराम.
महाराज यांचे वंशज हे चक्क आपल्या pusad शहरात येत आहे. क्वचितच मला असं वाटतं की विदर्भातच त्यांचं पहिलं पाऊल म्हणजे आपल्या pusad शहरात, आपल्या पुष्पावंती नगरीमध्ये राहील. तर हाही इव्हेंट आपण आपल्या चॅनलवर घेऊनच जाऊ. परंतु जे 10 दिवस आपण कार्यक्रम घेणार आहे त्याबद्दल माहिती या ना दादा, समोर या ना.
त्याबद्दल आपण सविस्तर माहिती ही दादांकडून घेऊ की कशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम घेत आहे. आणि शेवटी महत्वाचं म्हणजे आपले जे दुसरे दादा आहेत त्यांच्याकडून जे मिरवणूक आहे त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्वाची भूमिका हे आपलं गणबादेव मंडळ मांडत असते. तत्पूर्वी जे 10 दिवसांचा जे यांचा दिनक्रम असतो तो आपण जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव उमेश प्रभाकर खापरे. आम्ही गणबादेवांचे भक्त आणि सर्व मंडळामध्ये आम्ही सर्व एक जीवाने काम करतो आणि सर्व भक्तांचे आम्ही जसे तसे स्वागत करतो आणि त्यांची मनोकामना पूर्ण झाल्यावर आम्ही त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करतो. जसं आता प्रत्येक वेळेस कोणी नारळ वगैरे दिल्यावर आम्ही त्यांचं नाव लिहून घेतो आणि जी देणगी आहे त्यांची जी मोठ्या स्वरूपात देणारी देणगी आहे ती आम्ही त्याची नोंद करतो आणि त्यांना एक समाधान वाटेल असं आमच्या मंडळातून त्यांचा प्रत्येक नोंद ठेवल्या जाते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात असे कोणत्याही सामाजिक उपक्रमातून त्या निमित्ताने आम्ही समाजजागृती करतो. विशेष म्हणजे आमच्या भक्तांमध्ये कोणत्याही म्हणजे अशी मोठेपणाची भावना नसते आणि प्रत्येकजण सामान्यतेने झटत असतो या मंडळात. जसं आज आम्ही लहान मोठे पाहत नाही, जेव्हा जसा आदेश मिळते आम्हाला त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो. फक्त आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की या गणबादेव चरणी आम्हाला एकच सांगायचं आहे की या सामाजिक कोणत्याही उपक्रमातून जेवढे पुसदमधील असो, पुसदच्या बाहेर असतील असणारे लोक असो, हे जसे अन्नदान देऊन वगैरे आणि आपलं आता पाटील सरांनी सांगितले की 75,000ची देणगी आम्हाला मिळाली एवढ्या मोठ्या मंडपाची. आम्ही कधी असं नाही दाखवत की आम्हाला हे सगळं मिळालं आणि त्यांच्याकडून हे सगळं होत आहे. हे भक्तांचं मोठेपण आहे की इथं कोणताच मोठा गाजावाजा न करता हे सगळं चालत असते. एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण या समाजामध्ये आजकाल भरपूर काही नुसत्या देखाव्यापोटी सगळ्या गोष्टी घडत असतात. आज पाटील साहेब इथं उभे आहेत, बघा किती साधी वेशभूषा यांची, टोपी या डोक्यावर आणि जुने माणसं आहेत. तसंच आमचं मंडळ सुद्धा जुनं आहे. आमचे 10 दिवस सगळे कार्यक्रम हे शांततेत सुव्यवस्थित चालतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसे जसे हे कार्यक्रम चालतात तसं तसा त्या कार्यक्रमाचं स्वरूप हा सामाजिक होत जाते आणि लोक जुळत असतात. जसा आता येणारा कार्यक्रम आहे तुकाराम महाराजांच्या वंशजांचा, तो कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे मला असं वाटते. कारण प्रत्येकाच्या मनात एकच विषय आहे की तुकाराम महाराजाचे वंशज आल्यावर ते नक्कीच आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करून आम्ही आमच्या जीवनात त्यांचं जे काही आम्हाला म्हणजे आपलं आम्हाला मार्गदर्शन करतील ते आम्ही आमच्या जीवनात अंगीकृत करू आणि गणबादेवाच्या चरणी मी वंदन करतो आणि सर्व मंडळाचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी प्रत्येक वेळेस असंच सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेऊन आपली नोंद नोंदवावी. धन्यवाद.
महत्वाचं म्हणजे जी मिरवणूक आहे यामध्ये ती मिरवणूकही अतिशय महत्वाची असते. जे कोणताही मोठा गाजावाजा न करता अतिशय पारंपरिक पद्धतीने जे डफडे आहे त्याच्याच माध्यमातून ही जी मिरवणूक आहे ती निघत असते.
सर्वात जास्त जे भाविक आहे जर त्यांना रमत असेल तर याच डफड्यामध्ये. आता हा जो अनुभव आहे तो आपण जो तरुण आहे त्याच्याच मार्फत जाणून घेऊ. तुझं सर्वप्रथम नाव सांग.
नमस्कार, मी योगेश चौधरी.
आता आपली जी मिरवणूक असते ती कुठेतरी हटके असते इतरांपेक्षा, परंतु सर्वात मनमोहकच असते. तर याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या आणि या वर्षीच्या मिरवणुकीमध्ये काही विशेष आहे का भक्तांसाठी तेही सांग अगदी थोडक्यात.
जय गणबादेव. नमस्कार. मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मंडळाला जी देणगी देतात ती भाविक भक्तांच्या घामाची देणगी राहते. आपलं मंडळ त्या पैशाचा कुठेही वायफळ खर्च करत नसतो. मंडळाच्या मिरवणुकीचं म्हटलं तर आपल्या मिरवणुकीत पूर्ण सुसंस्कृत मिरवणूक राहतो, ज्याच्यात डफडे, टाळ, मृदुंग याच्या तालावर भक्तगण नाचतात. तर गणपती रायाला पण ती मिरवणूक छान वाटते. कसं आहे, डीजेच्या तालावर नाचतो म्हणलं तर गणपतीला पण पाश्चात्य संस्कृतीकडे आपण वळल्यासारखं वाटतो आणि आपली जी संस्कृती आहे ती टाळ मृदुंग याच्यातच आहे. आणि जसं पंढरपूरच्या विठ्ठल माऊलीचा रथ आहे, तसंच आपल्या pusad शहरात आपल्या गणबादेवाचं पण रथ आहे. त्या रथातून गणबादेव हे विसर्जन मिरवणुकीसाठी पुसदची पूर्ण प्रदक्षिणा मारून विसर्जनासाठी आपण नेत असतो.
ज्याप्रमाणे आपण बघितलं अतिशय हर्ष उल्हासात हा जो आपला गणबादेव आहे तो 10 दिवसाची जे आहे त्याची पूजा अर्चा इथे होते आणि मिरवणूकही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने पार पडते. नक्कीच हा जो भाग आहे तुम्हाला आवडला असेल असे आम्ही गृहीत धरतो. आणि विशेष म्हणजे जे आपले संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे जे वंशज आहे ते आपल्या पुसदला येणार आहे दिनांक 13 ऑगस्ट, सॉरी दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता. तर हाही भाग आपला आपण चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहा अशीच आशा करतो. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.